छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीनिमित्त मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सिन्नर शहरातून बाळ शिवाजींची भव्य अशी पारंपरिक वाद्यातून मिरवणूक काढण्यात आली. भारतीय जनता पार्टीचे विद्यार्थी शाखा आखिल भारतीय विध्यार्थी परिषद यांच्या वतीने या मिरवणुकीचे आयोजन केले होते. या मिरवणुकीमध्ये शहरातील बना सारडा विद्यालय, चांडक कन्या विद्यालयासह जीएमडी कॉलेजचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मिरवणुकीत विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा करत आपला सहभाग नोंदविला. तर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या हस्ते जीएमडी कॉलेज येथून नारळ वाढवून या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. बाळ शिवाजी महाराज यांची पालखी मिरवणुकीत सिन्नर कॉलेज पासून सिन्नर बस स्थानक परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ही मिरवणूक नेहरू चौक, नवापूल, गणेशपेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात समारोप करण्यात आला. तत्पूर्वी येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिव आरती करण्यात आल्यानंतर सर्वांनी मिठाई अर्थात लाडू वाटप करण्यात आले. या मिरवणुकीत कार्यक्रमात सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबू आव्हाड यांचे विशेष असे सहकार्य लाभले. यावेळी लेझिम व ढोल ताशांच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयघोष करण्यात आला. सदरील मिरवणूक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे नाशिक जिल्हा प्रचारक अभिषेक गाडे यांनी विशेष प्रयत्न केले. या प्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे, महिला आघाडीच्या ज्येष्ठ नेत्या सविता कोठुरकर, मुकुंद खर्जे, मीरा सानप, प्रियंका द्विवेदी, रुपाली काळे, विद्यार्थी परिषदेचे वेदांत काळे, ऋषिकेश तुपे, ओम शहाणे, सिद्धेश घोलप, सिद्धेश भुसा, ऋषिकेश कुलकर्णी आदींसह भाजपाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SCNnews साठी सचिन सोनवणे.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं शिवछत्रपतींचा एक पालखी सोहळा सिन्नर शहरामध्ये सिन्नर कॉलेजपासून शिवाजी चौकामध्ये शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला, पुतळ्याला अभिवादन करून त्या ठिकाणी महाराजांची आरती घेऊन तिचा आज समारोप झालेला आहे. आत्ताच जिल्हाध्यक्ष माननीय बच्चाव सरांनी सांगितलं की छात्रशक्ती ही राष्ट्रशक्ती आहे आणि म्हणून या राष्ट्राचं उद्याचं भवितव्य, उज्ज्वल भवितव्य जर काय असेल तर वय अतिशय तरुण वर्ग, या तरुण वर्गाच्या हातीच उद्याचं भारताचं भवितव्य आहे आणि म्हणून या तरुण वर्गावरती महाराजांचे चांगले संस्कार व्हावे, सुसंस्कारित असे नागरिक घडावे म्हणून हा छोटासा केलेला एक उपक्रम आहे की विद्यार्थ्यांनी या चळवळीमध्ये शिवरायांचे विचार घेऊन या राष्ट्राच्या पुनरुत्थानासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीनं, एकदिलानं पुढे जावं हीच रास्त अपेक्षा ठेवतो आणि विद्यार्थी परिषदेच्या या उपक्रमाला आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारताची युवा शक्ती हीच खरीच राष्ट्राची शक्ती आहे. भारत देश याच्यामध्ये 65% युवक आणि 35% या ठिकाणी वयोवृद्ध असं प्रमाण या भारत देशामध्ये आहे. आणि या युवा शक्तीच्या आधारावर, या युवा शक्तीच्या संकल्पनेवर, या युवा शक्तीच्या ताकदीवर आपला भारत देश खऱ्या अर्थाने या ठिकाणी समृद्ध होत आहे आणि कदाचित भविष्यामध्ये तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था या युवकांच्याच भरोश्यावर या ठिकाणी होणार आहे. अशा युवकांची शिवजयंती आखिल भारतीय विध्यार्थी परिषद या संघटनेने या ठिकाणी अतिशय सुंदर हजारो युवकांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी ही शिवजयंती साजरी केली. खऱ्या अर्थाने या ठिकाणी छत्रपती शिवरायांचे विचार हे युवा शक्तीला आवश्यक आहे, कारण छत्रपती शिवरायांनी वयाच्या 16व्या वर्षी तोरणा किल्ल्यावरती या ठिकाणी आपलं करंगळीवरती रक्त कापून, सॉरी करंगळी कापून या ठिकाणी रक्ताने शिवशंभोला या ठिकाणी अभिषेक केला आणि तेव्हापासून त्यांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली का आम्ही हिंदवी स्वराज्य स्थापन करू. तसं स्वराज्य या ठिकाणी हे आज विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते छत्रपतीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून करत आहे. मी त्यांना या ठिकाणी त्रिवार वंदन करतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आज बाळ शिवाजीची मिरवणूक सिन्नर बस स्थानकापासून ते शिवाजी चौकापर्यंत काढण्यात आली. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष बच्छाव सर यांच्या हस्ते महाराजांची आरती करण्यात आली. आखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या युवकांनी आणि महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी या मिरवणुकीमध्ये हिरिरीने सहभाग घेतला. शिवाजी महाराजांनी मुघलांचं आक्रमण या देशातून पळवून लावून हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि ह्या गोष्टीची उजळणी व्हावी, लहान मुलांना या गोष्टीची माहिती व्हावी यासाठी बाळ शिवाजीची मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक काढणारे ABVPचे आमचे प्रचारक अभिषेक खाडे यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. यापुढे त्यांच्या हस्ते, ABVPच्या हस्ते अशाच प्रकारचे उपक्रम होत राहील अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
संघशक्ती राष्ट्रशक्ती या घोषवाक्यावर आधारित आखिल भारतीय विध्यार्थी परिषद जी जगातील सर्वात मोठी छात्र शक्ती आहे किंवा विद्यार्थी शक्ती आहे, या विद्यार्थी शक्तीच्या माध्यमातून आज सिन्नर शहरामध्ये अतिशय भव्यदिव्य अशा भव्यदिव्य पद्धतीने महाराज छत्रपती शिवाजी महाराजांची जी काही शोभायात्रा आहे, ही शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. आज जगातील नव्हे म्हणजे भारतातील जो तरुण वर्ग आहे तो तरुण वर्ग शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन चालू आहे आणि त्याच आधारावर आज या सिन्नर शहरातील जो काही विद्यार्थी परिषदेचा ग्रुप आहे त्यांनी ही जी काही शिवजयंती आहे ती आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी करण्याचा प्रयत्न त्यांनी आज केलेला आहे. आज संपूर्ण शहरातून शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. काही संदेश या माध्यमातून नागरिकांना देण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना जागृत करून शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन जीवन जगलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे आणि आपला विकास केला पाहिजे. त्यामुळेच आज आपण बघतोय संपूर्ण भारत हा बदलतोय. ही जी काही युवा शक्ती आहे, ही जी काही विद्यार्थी शक्ती आहे, जर याला चांगली चालना मिळाली, चांगले महाराजांचे विचार घेऊन जर ही शक्ती पुढे गेली तर नक्कीच हा भारत हा उद्याचा जगातील सर्वात मोठा महासत्ता असलेला भारत असणार आहे. आणि त्याच दृष्टीने माननीय या देशाचं कणखर नेतृत्व नरेंद्रजी मोदी साहेब यांनी सुद्धा युवकांना प्रेरित करण्याचं काम केलेले आहे. आणि आज या भारतातील जो युवक आहे तो मोदीजींच्या नेतृत्वाखाली पुढे जातोय आणि त्याच दृष्टीने आज सुद्धा या शहरामध्ये महाराजांचे विचार घेऊन एक भव्य शोभायात्रा विद्यार्थ्यांनी काढली, विद्यार्थी परिषदेने काढली. मी भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की पुढील वर्षी सुद्धा अशाच पद्धतीचे उपक्रम व्हावेत यासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.